सांगोला अकलूज रोडला आमच्या गणपती मंदिर आहे. चला म्हणलं, आज अंगार चतुर्थी आहे, दर्शन घेऊन यावं. आलो दर्शनाला. चला घेऊया बी आपण बी गणरायाचं दर्शन. सांगोला अकलूज रोडला गणरायाचं मंदिर. आज अंगार चतुर्थी आहे. बघा, बघू शकता मित्रांनो, अंगार चतुर्थी कशी भावी भक्तांची गर्दी आहे. सांगोला अकलूज रोडची वरची गणरायाची मूर्ती पाहिली बघा मी दुरून. सांगोला अकलूज रोडवरच्या गणरायाची मूर्ती पाहिली बघा मी दुरून. गणरायाच्या मूर्ती दर्शन घेतलं की मन माझं येतं भरून. गणरायाची मूर्ती पाहिली की मन माझं येतं भरून. मित्रांनो, आज अंगार चतुर्थी आहे, आलोय आता गणरायाच्या दर्शनासाठी. सांगोला अकलूज रोडला गणरायाचं माझ्या मंदिर आहे. लय बघा, लय भारी. इथं मोठेच नाही तर लहान सुद्धा करते बघा माझ्या गणरायाची वारी. इथे मोठेच नाही तर लहान सुद्धा करते बघा माझ्या गणरायाची वारी. गणपती बाप्पा मोरया.
तू सुख करता, तू दुःख हरता, तूच करता आणि करविता. तू सुख करता, तू दुःख हरता, मोरया मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया, मंगलमूर्ती मोरया.